आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला ना भिजत ठेवायची गरज आहे आणि ना त्याच्यासाठी वाट बघण्याची गरज आहे. हा नाश्ता अगदी कोणालाही येईल असा आहे. अगदी साधा सोप्या पद्धतीचा आहे आणि खायला पण तेवढाच हेल्दी आणि पौष्टिक आहे आणि बनतं पण असा मऊ आणि स्पंजी. चला तर मग आपण अशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीचा आज नाश्ता बनवूया. आपण नेहमी इडल्या स्टँडमध्ये बनवतो, हे आपण बनवणार आहोत आज मसाला इडली. चला तर मग बनवायला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी झटपट रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. चला आता त्यासाठी लागणारं साहित्य, पहिले आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे आणि ह्या चमच्याने असं 3 चमचे दही घ्यायचं आहे आणि ह्या रवा आणि दही तुम्हाला या मिक्सरच्या भांड्यातनं मिक्स करून घ्यायचं आहे. हलकंसं फिरून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं. थोडंसं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये आपल्याला आता सध्या आणि मिक्सरच्या भांड्यातनं फिरून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यातनं वाटून घेतलेलं आहे आणि असं बॅटर तयार झालेलं आहे याचं. हे आपल्याला भिजण्यासाठी ठेवायचं आहे 10 मिनटं. त्यासाठी आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे, एक शिमला मिरची घ्यायची, एक टमाटर घ्यायचं आहे, 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि हे आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही गाजर पण घालू शकता किसून. हे तुम्हाला एकदम असं बारीक करून कट करून घ्यायचं आहे. असं असं थोडंसं चाकूने ह्याच्यावरून असं फिरून घ्यायचं आहे. मिरचीला पण शिमला मिरची मोठी असेल तर तुम्ही अर्धी घ्या, माझी छोटी होती म्हणून मी एक घेतलेली आहे. हा कांदा पण तसाच बारीक करून घेतलेला आहे. हे पहा, आता आपल्या मिरची पण तशीच बारीक करून घ्यायची आहे, हिरवी मिरची पण. आता आपल्याला याच्यात घालायचे मीठ, चवीनुसार मीठ घाला आणि आपण हे सगळं भाज्या चिरलेल्या हे सगळं घालून मिक्स करायचे आहेत. मिरची आता तिखट तुम्हाला किती पाहिजे त्याप्रमाणे हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यात घालायचं आता आपल्याला खायचा सोडा, पाव चमचा इतका आपल्याला ह्या खायचा सोडा घालायचा आहे याच्यामध्ये. खायचा सोड्यामुळं आपली इडली अशी टंप फुगणार आहे. आणि हे चांगलं मिक्स करायचं आहे आता, असं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं असं मिक्स झालं पाहिजे आणि असं एवढं चांगलं फेटायचं की अशी ती टंप फुगली पाहिजे, अशी फेटायचं ह्याला चांगलं.
आता आपण वेगळ्या पद्धतीने इडली बनवणार आहोत. इडलीच्या स्टँडमध्ये नाही बनवणार आहोत. तुम्ही इडलीच्या स्टँडमध्ये पण बनवू शकता, स्टीमरमध्ये स्टीम करून घेऊ शकता. माझ्याकडे स्टीमर नाही आहे तर मी कढईमध्ये बनवणार आहे. तर आपल्याला ज्या वाटेमध्ये इडल्या बनवायच्या त्या वाट्यांना तेल लावून घ्यायचं आहे. असं सगळीकडे व्यवस्थित तेल लागलं पाहिजे तर आपली इडली व्यवस्थित निघणार आहे, नाहीतर निघणार नाही आहे. आणि मी कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये तुम्ही स्टँड ठेवू शकता. मी असे कुकरची जाळी ठेवलेली आहे कढईमध्ये आणि पाणी ओतलेलं आहे, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. एक मिनटं मी तुम्हाला दाखवते. हे बघा, कुकरची जाळी, पाणी आणि गरम करायला ठेवलेलं पाणी गरम झालेलं आहे. आता याच्यावरती मी एक याच्यावरती बसल एवढी प्लेट ठेवणार आहे. तर ही प्लेट अशी व्यवस्थित बसते. मी वाट्याने तेल लावून घेतलेलं आहे या, आणि ही प्लेट याच्यावरती अशी व्यवस्थित बसते. आता याच्यावरती आपल्याला या वाट्यामध्ये बॅटर घालायचं आहे. बॅटर अर्ध्या वाटीपर्यंतच घालायचं आहे आपल्याला. हे पहा, मी 4 वाट्या घेतलेल्या आहेत आणि याला सगळं तेल लावून घेतलेलं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. परत एकदा भरताना असं चांगलं फेटायचं आहे, मिक्स करायचं आहे ह्याला चांगलं चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपल्याला घालायचे चिली फ्लेक्स. याच्यामुळे आपल्या इडलीला असा कलर खूप छान येतो. असं सगळीकडे असं घालून घ्यायचं, असं एका जागेवर नाही पडलं पाहिजे, सगळीकडे असे. हे चिली फ्लेक्स दाताखाली आल्यानंतर ना खूप छान लागतात, त्याची टेस्ट पण छान लागते. आपण तशी हिरवी मिरची पण घातलेली आहे, तसे हे जास्त तिखट नसतात म्हणा. आता हे आपल्याला आता हे गरम झालेलं आहे, हे वाफ निघती. आपण याच्यावरती वाट्या ठेवून देणार आहोत. 4 वाट्या बसतायत, जेवढ्या बसतायत तेवढ्या ठेवायच्या आहेत आणि एकसारख्या वाट्या घ्यायच्या आहेत. आता सगळ्यांकडे असतात एकसारख्या वाट्या. आणि याच्यावरती आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे आणि चांगलं हे इडल्या वापरून बघायचे, शिजून द्यायचे आहेत. लगेच झाकण काढायचं नाही आहे, नाहीतर फुगणार नाही आहे. आपण आता झाकण काढून बघूया आपली इडली फुगली आहे का, वरती येते का. कारण मी पण वाट्यांमध्ये पहिल्यांदाच करते, कारण इडलीच्या भांड्यामध्ये करते मी. हे पाहता आपण उघडून बघूया. वाव, मस्त मस्त छान फुगले आहे. बघा कलर पण किती छान आलेला आहे आणि इडली पण मस्त झालेली आहे, अशी जाळी पडलेली आहे मस्त त्याला.
मस्त फुगलेली आहे आपली इडली. आता मी गॅस आपल्याला कमी करायचा आहे. आता कमी करते मी थोडा गॅस. अशी एवढे आतून फुगले की ते त्याला असे क्रॅक गेलेत त्या इडलीला असे. आता आपल्या इडल्या अशा थंड झालेल्या आहेत आणि आपल्याला हे चमच्याच्या साहाय्याने या सगळ्या इडल्या कडकडला अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि अशा काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला या सगळ्या इडल्या काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्या वाटीच्या पद्धतीने आपण इडल्या तयार केलेल्या आहेत. हा मसाला रवा इडली आपण तयार केलेले आहेत. याच्यात आपण भाज्या घातलेल्या आहेत. खूप हेल्दी आणि पौष्टिक इडली बनवून तयार झालेली आहे. खूप अशी स्पंजी इडली झालेली आहे. दिसायला पण किती सुंदर दिसते, खायला पण तेवढी टेस्टीच लागते. आज आपण वाटीच्या साहाय्याने बनवले आहे चटपटीत टेस्टी मसाला रवा इडली. ही इडली अशी स्पंजी आणि तेवढीच सॉफ्ट होते, खायला पण हेल्दी आणि टेस्टी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही इडली जे प्रमाण दिले त्या प्रमाणाने बनवून बघा आणि कोणी कोणी बनवले त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढची नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.